हाय हॅलो नमस्कार, मी मेघा स्वागत करते तुमचं आजच्या एका नवीन दिवसाच्या नवीन व्हिडिओमध्ये. सगळ्यांना सर्वात आधी श्री स्वामी समर्थ. आणि हो, कसे आहात सगळे? मस्त मजेत ना? तर साडी नेसण्याचं कारण असं काही नाही आहे. तर साडी यासाठी नेसली की आम्हाला जायचं होतं, देवाला गेलो होतो आम्ही, म्हणजे आमच्या गावदेवीची यात्रा आहे तिकडं. तर सकाळी खूप घाई झाली, अचानकच ठरलं आज शेवटची यात्रा आहे, शेवटचा दिवस आहे यात्रेचा, दर मंगळवारी असते. तर त्यामुळं लवकर गेलो होतो आणि मग सगळ्या घाई गडबडीमध्ये व्हिडिओ पण बनवायचा राहिला आणि सगळंच राहिलं. फक्त ड्रेस काढला, साडी घ्या, साडी नेसली आणि निघाला लगेचच. त्यामुळे तिथं पण व्हिडिओ व्हिडिओ बनवायचा म्हणून ठरवलेलं, पण झालं कसं, मोबाईल गाडीत विसरला आणि मी गेले, त्यामुळे सगळंच राहिलं. असो, आता घरातली कामं सुरुवात आहे. म्हटलं आता नेसलेलीच आहे साडी, तर आज दिवसभर साडीवर राहायचा प्रयत्न तरी करूया. आणि ही साडी बघा किती छान वाटते, मला हा ग्रे कलर खूप आवडतो म्हणून मी ही साडी नेसली होती आज. तर पुदिना लावायचं मला कधी माहिती नव्हतं, तर मी काय केलं होतं, एकदा पुदिना बाजारातून विकत आणल्यानंतर ना त्याच्या काड्या ज्या होत्या त्या मी ह्या टपामध्ये लावलेल्या, तर बऱ्यापैकी त्या जगल्या आणि काही खराब पण झाल्या. पण त्या जगल्यात ना त्याला किती बघा मोठी मोठी पानं आणि किती भारी वाटायला लागले, म्हणजे काड्यासुद्धा त्या जगतात. मग आता पुढच्या वेळी आणल्या की तेही पुन्हा लावायचं असं ठरवलं, कारण पुदिना हा कोथिंबीर एवढाच महत्त्वाचा आहे आपल्या शरीराला. तर बघा त्यानंतर इथं पावसाची सुरुवात झालेली आहे, अचानकच हा पाऊस आलेला आहे. दोन तीन
बघा किती व्हायला लागले, चार ते पाच चपात्या करेपर्यंत एवढा घाम आलेला आहे मला. आणि पंखा तर इकडे चालूच आहे, जाम गरमी झाले. बाहेर पाऊस पडलाय तर सुद्धा आत एवढं गरम व्हायला लागले.
तर साडी नको वाटत होती अंगावरती की आपण गाऊन नाही तर ड्रेस घालूया म्हणून, पण म्हटले आहो घातलीच तशी चांगली दिसायला लागली, राहू दे. मग नवऱ्यानं असं कौतुक केल्यावर आपण काय बायका मागे सरणार आहे का, नाहीच ना, म्हणून म्हटलं राहू दे थोडा वेळ तरी. त्यानंतर इथं कुरड्या पापड आता वर्षभराचे जे काही करून घेतले होते ते व्यवस्थित डबे वगैरे घासून ठेवले होते, मग डबे भरून घेतले, पॅक करून ठेवून दिले. आणि यावेळी नेहमीपेक्षा आम्ही जास्त कुरड्या पापड करून घेतलेले आहेत. तर चला यानंतर व्हिडिओ शूट करायला विसरले आणि खूप गरम होत होतं म्हणून साडीसुद्धा चेंज केली होती.
तर हॅलो फ्रेंड्स, तर मी आज तुम्हाला दुसऱ्या दिवशी सकाळीच भेटते, कारण त्यानंतर लाईट गेली, पाऊस चालू होता, म्हणजे जास्त काही नाही, थोडासाच पडला, पण लाईट गेली. नंतर बरंच काम होतं, ते सगळं केलं आणि नंतर मग व्हिडिओ बनवायला विसरूनच गेले. आणि आज सकाळी म्हटलं चला तो व्हिडिओ थोडासा शूट केलेला आहे तर थोडं कंटिन्यू करूया. मग आता उठले, आंघोळ वगैरे झाले, आहो गेलेत हॉस्पिटलला, तर त्यामुळे सकाळी जरा लवकरच उठले आज, म्हणजे सहा वाजताच उठले. तशी मी आता सात वाजता उठते, कारण झोप माझी पूर्ण होत नाही म्हणून. आणि दुपारी पण पहिल्यासारखं तर जास्त झोपत नाही, त्यामुळे मी सात साडेसहा ते सातच्या दरम्यान उठते. पण आज झालं कसं की यांना आहोंना सातला हॉस्पिटलला जायचं होतं, त्याच्या आधी उठून त्यांना नाश्ता वगैरे बनवायचा होता, म्हणून मग नाश्ता तर काय त्यांनी केला नाही. पहिला काल रात्री बोलले होते की मी शिरा किंवा उपीट खाऊन जाईल म्हणून, पण सकाळी मी उठल्यानंतर ते म्हटले की मला नको आहे नाश्ता वगैरे काय, म्हणजे ठीक आहे, त्यांना दूध दिलं फक्त, ते दूध घेतले आणि त्यांनी गेले. त्यानंतर थोडा वेळ बसले शांत, पंधरा वीस मिनटं आंघोळ केली आणि आता चहा घेते, कारण आता पूर्ण घराची साफसफाई करायची आहे. कारण ते चार दिवस, आज माझा पाचवा दिवस, एवढं कंटाळवाणा गेलेलं आहे काय विचारू नका, एवढा त्रासामध्ये. आज क्लिनिंग केलं की उद्या गुरुवारची पूजा आहे, गुरुवार आहे, तर गुरुवारची पूजा पण होऊन जाईल, सगळंच होऊन जाईल. म्हणून म्हटलं आज चहा घेऊया. आणि जेवणाचं पण काय टेन्शन नाही आहे, कारण थोडंफार जेवण शिल्लक आहे. परत काल टोमॅटो चटणी पण जास्त झाली होती, ती पण तशीच आहे. मग म्हटलं फक्त चपाती किंवा भाकरी बनवायची आहे. मग आहो यायला बारा साडेबारा वाजणार आहेत, म्हटलं तोपर्यंत घर आवरून घेऊ आणि मग काय भाकरी दोन तीन करता येतील. तर चला मी आता चहा घेते, चहा उकळला आहे माझा छान. आणि मला आहे ना दुधाचा चहा फक्त आवडत नाही, हां म्हणजे कधीतरी मी घेऊ शकते फक्त दुधाचा चहा. मला दुधा म्हणजे चहामध्ये पाणी थोडंसं घालून चहा चांगला उकळला की मग अर्धा कप पाणी आणि अर्धा कप दूध असंच आवडते. इथं उरलेलं दूध आहे ते पण आता गरम करून दुसऱ्या भांड्यात काढून ठेवते, कारण आज आहो गेले लवकर हॉस्पिटलला, त्यामुळं दूध आणायला पण गेले नाही ते. आता दूध उद्या जे आहे ते सांभाळून वापरावं लागणार आहे मला.
तरीच पाऊस पडून गेला आहे, थोडा वेळ पडला, एक अर्धा एक तास काहीतरी छान वारं पाऊस पडला आहे. तर वातावरण छान झालं आहे, बघू शकताय मस्त झालं आहे वातावरण. ब्रुनो इकडे झोपला आहे, त्याने काल रात्रीपासून काही खाल्लंच नाही आहे, तसंच करतो तो. मस्त वातावरण. प्राजक्ताची फुलंसुद्धा किती भारी पडल्यात बघा. कचरा काय एवढा नाही आहे, त्यामुळे आहो बोलले की लोटून वगैरे काय काढत बसू नको, पाणी आले की सरळ पाणी मारून कचरा निघून जातो.
तर चहा वगैरे घेतला आणि थोड्या वेळानं मग बाहेर आले. तर सकाळ सकाळी आज पाऊस पडला होता, रात्री पण पडला होता आणि सकाळी मी ज्यावेळी उठले ना सहा वाजता, तर सात वाजता अहो गेले तेव्हा पाऊस चालू होता.
आणि चिंचेला बघा पाणी वगैरे किती भारी दिसते.
तर ते काय मोठी गाडी घेऊन गेले होते, त्यामुळे काय टेन्शन नाही. आणि कोकिळेचा आवाज ऐकलात का तुम्ही, किती भारी वाटते, म्हणजे सकाळ सकाळी तरी खूप भारी वाटते. त्यानंतर पुन्हा एकदा मी तुम्हाला माझ्या अंगणातली झाडं फुलं दाखवते. तर ही मधुमालती आहे असं मला माहि असं मला वाटतंय. तुम्हाला या झाडाचं नाव माहिती असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. त्यानंतर हा चॉकलेटी कलरचा गुलाब बघा, ह्याला भरपूर आता कळ्या पण आल्यात आणि फुलं पण यायला लागलेत. तर पांढरा जो मोठा गुलाब मी मागच्या एक दोन तीन व्हिडिओमध्ये शेअर केला होता ना, तर त्याला आम्ही आता कट केला आहे, कारण तो खूप वाढला होता, त्यामुळे त्याला कट केला आहे. आता त्याला कळ्या येतीलच पुढच्या एक पंधरा दिवसामध्ये. त्यानंतर हा गुलाबी कलरचा पहिल्यांदाच उमलला आहे, खूप भारी वाटत होता, तोडूच वाटत नाहीत मला फुलं, का माहिती नाही का. आणि जास्त म्हटलं तर गुलाब तर मी अजिबातच तोडू शकत नाही, तर मला गुलाब झाडावरच खूप भारी वाटतात. त्यानंतर फेरफटका बाहेर मारून आतमध्ये आले आणि खरं सांगू का, आतमध्ये तर एवढं गरम होत होतं आणि बाहेर एवढं छान वारं होतं, म्हणजे शांत वातावरण होतं, बाहेर खूप भारी वाटत होतं. तर इथं बघा मी चहा आणि टोस्ट घेतलेले आहेत, कारण मला सकाळची एक मेडिसिन घ्यायची असते कॅल्शियमची, तर ती कसं काहीतरी खाऊनच घ्यायची असते आणि हलकं फुलकं खाल्लेलं मला जरा बरं वाटतं, चहा टोस्ट चहा बिस्किट वगैरे. तर पोटभर जर पोहे उपीट असं काहीतरी नाश्ता मग पोटभर केला आणि चहा घेतला की मग मला काहीच काम करू वाटत नाही. त्यामुळे मी शक्यतो आता सध्या चहा बिस्किट चहा टोस्ट खायला सुरुवात केली आहे. पुन्हा चार पाच बिस्किटं किंवा तीन चार टोस्ट खाते, त्याच्यामुळं कसं होतं पोट पण थोडं भरतं आणि मग गोळी खायला पण थोडा पोटाला आधार राहतो. त्यानंतर बघा लगेचच मग मी साफसफाई करायला घेतली.
तर चार दिवसापूर्वीच मी डीप क्लिनिंग सगळं घराचं करून घेतलं होतं आणि बराच वेळ त्याच्यामध्ये गेला होता, चार ते पाच तास म्हणजे अख्खा दिवस माझा त्याच्यामध्ये गेला होता. आणि त्यानंतर दोन दिवसानंतर लगेचच मला पिरियड्स आल्या आणि मग पिरियडच्या पा चौथ्या पाचव्या दिवशी आपण पुन्हा घर सगळं स्वच्छ करतो, तसं हे घर स्वच्छ करणं चालू आहे. तर बघा इथं मी झाडून घेतलेले आहेत ह्या दोन्ही रूम. ह्या दोन्ही रूमचं शूट केलं कारण नंतर ना मी किचनमध्ये गेले तर किचनमध्ये काय एवढा पसारा पण नव्हता आणि किचन वरचेवर आपण स्वच्छ करत असतोच. सारखं मग इकडे तिकडे मोबाईल सेट करायचं हे करायचं म्हटलं की मला जरा कंटाळाच येतो. आणि हे चार पाच दिवस तरी खूप त्रास झालेला आहे, खूप म्हणजे खूप हातपाय दुखत होते, पोटात दुखत होतं आणि उशिरा आल्यामुळं ना त्रासही खूप झाला मला, भयंकर त्रास झाला. त्यानंतर आज पाचवा दिवस म्हटलं, आजही त्रास होतच होता म्हटलं तरीसुद्धा आपल्याला करावं लागणार आहे म्हणून मी करत होते सगळं काम इथं. तर इथं बघा उशींची कवर वगैरे बदलून बदलून घेतली आणि एका कवरमध्ये मी दोन उशा टाकते, कारण ह्या आम्ही ऑनलाईन उशा मागवल्या होत्या गेल्या वर्षी. जेव्हा वापरायला काढल्या तेव्हा चांगल्या होत्या, पण नंतर नंतर ना त्याच्यामध्ये सगळी हवा निघून गेली आणि त्याच्यामध्ये कापूस पण असा चांगला नाही आहे. मला वाटतं जेवढी उशी आहे ना त्यातला अर्धाच कापूस असेल, त्यामुळं मग एका कवरमध्ये मी दोन उशा टाकते. त्यानंतर घड्याळातलं सेल बदलून घेतलं. हे घड्याळ पण मी ऑनलाईन घेतलं होतं, छान आहे पण क्वालिटी एवढी काही चांगली नाही आहे, दिसायलाच फक्त छान आहे. त्यातलं घड्याळातलं मग सेल संपलं होतं ते चेंज करून घेतलं, घड्याळ हातासरशी स्वच्छ करून घेतलं आणि लगेच मग लादी पुसायला घेतली. आणि मोपमुळे लादी पुसणं खरंच सोपं जातं आहे. मी मुंबईच्या घरामध्ये हातानंच लादी पुसते, कारण दोनच रूम आहेत त्यामुळं काय एवढं वाटत नाही, पण इथल्या रूमचं हातानं लादी पुसणं म्हणजे खरंच कठीण आहे, त्यामुळे मोपणच पुसून घेते. त्यानंतर सगळं घर आवरून झालं, बाहेरचं पण सगळी साफसफाई करून झाली आणि त्यानंतर मग मी भाकरी करायला घेतल्या. तर चार पाचच भाकरी करणार होते, कारण एक माणूस बाहेरचा जेवायला होता, तर तो जेवेल म्हणून मी केलं होतं, पण तो काही जेवला नाही, त्यामुळे संध्याकाळी आम्हाला शिळंच खावं लागलं. तर इथं बघा मी भाकरी करते, तर एक व्हिडिओ टाकला होता शॉर्ट व्हिडिओ, मला भाकरी जमते की नाही, तर एका ताईने कमेंट केली की नाही जमत तुला भाकरी म्हणून. तर असो, मला जशी जमते तशी मी तुमच्याशी शेअर केली आणि अजून चांगलं करण्याचा प्रयत्न माझा हळूहळू चालू आहे. तर त्या ताईंसाठी thanks म्हणेन, कारण त्यांनी सांगितल्यामुळं मला असं वाटलं की अजून आपण प्रयत्न केला पाहिजे भाकरी छान बनवण्याचा. तर इथं माझ्या भाकऱ्या सगळ्या झाल्या, छान फुगतात माझ्या भाकरी, मऊसुद्धा राहतात, पण अजून चांगल्या जमायलाच पाहिजे असं मला वाटतं, जशा माझ्या बहिणीला किंवा माझ्या आईला जमतात तशा. तर इथं बघा सगळी भांडी पण मी गोळा करून घेतली, कारण रात्रीची पण थोडीशी भांडी होती जी मी विसरून ठेवली होती, मग तीही एकदमच आता घासणार आहे, कारण रात्री जास्त भांडी नव्हती, एक भाजीचं आणि फक्त भाकरीचं तेवढं होतं. त्यानंतर मग सगळं इथं स्वच्छ करून घेतलं, किचन कट्टा स्वच्छ केला आणि मस्त अशी भांडी बाहेर ठेवली नेऊन. आणि बघा इथं चार ते पाच भाकरी झालेल्या आहेत मस्त. चला मग आजचा व्हिडिओ मी इथंच संपवते, पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये.